किती छान हे शेतातलं वातावरण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अहोंच्या नखरेमध्ये. व्हिडिओ बघून समजलंच असेल, आपण आज बनवतोय अस्सल खानदेशी वांग्याचं भरीत. एक गंमत सांगू, व्हिडिओच्या शेवटी वांग्याचं भरीत मी एका केळीच्या पानावर सर्व केलंय. इतकं छान दिसतंय ना, अगदी मनमोहक. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरतासाठी शक्यतो असं हिरवं मोठं वांगं बघून घ्यायचं आणि थोड्या थोड्या अंतरावर अशा चिरा पाडून घ्यायच्या, जेणेकरून आपलं वांगं आतपर्यंत शिजले जाईल. मग सगळ्या वांग्याला थोडंसं तेल लावायचं आणि चुलीवर ठेवायचं. थोड्या थोड्या वेळाने बाजू पलटत राहायची, जेणेकरून वांगं आतपर्यंत शिजले जाईल. वांगं पूर्णपणे असं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. सगळ्या वांग्यांना प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं. नंतर थंड झाल्यावर त्याची साल काढायची. आपण वांग्याला तेल लावले होते, त्यामुळे वांग्याची साल एकदम पटकन निघून जाते. वांग्याला जर का तेल लावले नसले तर ती वांग्याची साल एकदम कडक होऊन जाते, मग ती लवकर निघत नाही. चला तर मग भरीत तयार करायला घेऊ. त्यासाठी एक कांदा आणि कोथिंबीर कापून घेऊ. आमच्या खानदेशात भरीत म्हटले की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं आणि शक्यतो भरतात मिरचीचा ठेचा करूनच टाकतात. ठेचा तयार करण्यासाठी तवा घेतला, त्यात थोडंसं चमचाभर तेल टाकलं आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून झाल्यावर त्यात लसूण टाकायचा, त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा. ठेचा करताना त्यात मीठ अजिबात टाकू नका. आपण सगळ्यात शेवटी भरताचं पूर्ण मीठ टाकणारच आहोत. ठेच्यात थोडी कोथिंबीर टाकून ठेचा आपण बारीक कुटून घेऊया. नंतर एका कढईत तेल टाकून त्यात शेंगदाणे, कांदा आणि तयार केलेला ठेचा टाकायचा आहे. नंतर सगळं एकजीव करायचं, थोडे जिरे टाकायचे आणि त्यात आपण साल काढलेले भाजलेले वांगे टाकायचे. वांगे कढईत स्मॅश केले तरी चालतील, नाहीतर कढईत टाकायच्या अगोदर स्मॅश केले तरी चालतील. दिसायला एकदम सुंदर आणि चवीला एकदम भन्नाट लागणारं चमचमीत वांग्याचं भरीत. चवीनुसार मीठ आणि खूप सारी कोथिंबीर टाकून एकजीव केल्यानंतर मग काय, तयार आहे आपला बेत.
मी हे काय करते तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. आज आमच्या अहोंची एक वेगळीच फरमाईश होती. ती म्हणजे काय सांगू? आज मला बोलले की भरतासोबत पुरी बनव, आज माझी खूप इच्छा आहे. मी म्हटले का नाही, नक्कीच बनवते. मग पुऱ्या बनवायला घेतल्या. आमच्या शेतातल्या भरीत आणि पुरीचा बेत तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. चला तर मग आता सर्व करूया, ते पण केळीच्या पानावर.